जय माता दी. प्रिय भक्तांनो, आपलं स्वागत आहे bhakti vani या पवित्र दिव्य चॅनलवर. इथे आपण रोज देवी देवतांच्या पौराणिक कथा, अद्भुत लीलागाथा आणि भक्तीने ओतप्रोत गोष्टी ऐकतो. म्हटलं जातं की नवरात्रीच्या काळात या कथा ऐकल्याने घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य येतं. नवरात्रीत आपण नऊ दिवस उपवास करतो, त्याचे फळ तर आपल्याला मिळतेच, पण जर navratri देवीच्या कथा ऐकल्या तर त्याची फळं दुपटीने वाढते. तर खंड न पडता navratri देवीच्या कथा नक्कीच श्रद्धेने ऐका. देवीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील आणि त्याचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवही येईल. आणि जेव्हा आपण आईचं नामस्मरण करतो तेव्हा आपोआप आपल्याला तिचं संरक्षण मिळतं. पण त्याआधी प्रिय भक्तांना, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अशाच नवीन पौराणिक भक्तिमय कथा घेऊन येणार आहे. प्रिय भगिनींनो आणि बंधूंनो, आज आपण वैष्णोदेवीची कथा बघणार आहोत. असं सांगितलं जातं की माता वैष्णोदेवी फक्त त्यालाच दर्शन देतात ज्याच्या नशिबात तिची भेट लिहिलेली असते. काही भक्त कितीही वेळा योजना करतात तरी त्यांना प्रवास जमत नाही आणि काही भक्तांना अचानकच देवीची हाक मिळते आणि ते कटरा मार्गे त्रिकूट पर्वतावर पोहोचतात. हीच आहे त्या आईच्या दरबाराची गूढ महिमा. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती अद्भुत कथा, माता वैष्णोदेवीची कथा, जी पिढ्यानपिढ्या सांगितली जाते आणि प्रत्येक भक्ताच्या हृदयात अढळ श्रद्धा निर्माण करते. जम्मू काश्मीरमध्ये कटरा नावाच्या ठिकाणाजवळ हंसाली नावाचं छोटंसं गाव आहे. तिथं राहत होते एक साधे देवभक्त ब्राह्मण श्री श्रीधर. त्यांचा स्वभाव अतिशय नम्र होता, पण त्यांच्या जीवनात एक मोठं दुःख होतं. त्यांना आणि त्यांच्या पत्नीला अपत्य नव्हतं. श्रीधर रोज देवाला आर्तपणे हाक मारत असत की हे देवी माता, माझं जीवन अपूर्ण आहे, मला मार्ग दाखव, मला कृपा कर. एकदा नवरात्रीच्या पवित्र दिवसांत श्रीधरनं ठरवलं की मी कन्याभोजनाचा भंडारा करणार. त्याने गावातील लहान लहान मुलींना घरी बोलवलं. त्यांच्यातच बसली होती एक विलक्षण तेजानं उजळलेली कन्या. ती म्हणजेच माता वैष्णव स्वतःच होत्या. पण त्या क्षणी कोणालाच हे ठाऊक नव्हतं. जेवणा झाल्यावर सगळ्या कन्या आपापल्या घरी परतल्या, पण ती एक दिव्य कन्या मात्र तिथेच थांबली. श्रीधर तिच्याकडे पाहत आश्चर्यचकित झाला. तेव्हा ती दिव्य कन्या मंद स्मित करत म्हणाली, बाबा श्रीधर, उद्या तू एक भव्य भंडारा कर. संपूर्ण गाव, साधू, महंत, यात्रेकरू सगळ्यांना निमंत्रण दे. भोजनाची, धान्याची, पैशाची चिंता करू नकोस. सर्व व्यवस्था मी करेन. माझ्यावर विश्वास ठेव.
त्या दिव्य कन्येच्या मधुरवाणीत इतकी गोळी होती की श्रीधरचा हृदय विश्वासाने भारून गेलं. त्याने दुसऱ्याच दिवशी गावोगाव जाऊन सर्वांना निमंत्रण दिलं. भंडाऱ्याच्या दिवशी श्रीधरच्या त्या छोट्याशा झोपडीत हजारो लोक जमले होते. असं वाटत होतं जणू साऱ्या दिशांनी लोकांचा महापूर आला आहे. कुठे साधू महंत, कुठे ग्रामीण स्त्रिया, कुठे यात्रेकरू, सगळे एकत्र जमले आणि आश्चर्याने पाहत होते की एवढ्या छोट्याशा कुटीत इतके लोक कसे सामावतील. तेवढ्यात ती दिव्य कन्या एका अद्भुत पात्र घेऊन उभी राहिली. तिने त्या पात्रातून भोजन वाढायला सुरुवात केली आणि पाहता पाहता चमत्कार घडू लागला. जेवढं काढलं जात होतं तेवढं पात्र पुन्हा भरून जात होतं. जणू ते पात्र कधीही रिकामं होणारच नाही. लोकांच्या डोळ्यात कुतूहल आणि भक्ती एकत्र दाटून आली. कोणी म्हणे ही साधी कन्या नाही, तर कोणी म्हणे ही तर स्वतः देवमाता आहे. सगळे तृप्त होऊन भोजन करत होते. तेवढ्यात अचानक गर्दीतून एक रौद्र आवाज घुमला. तो होता भैरवनाथ. तो पुढे येऊन हट्टाने म्हणाला, मला मांस पाहिजे, मला मद्य पाहिजे, साध्या अन्नानं माझं भागणार नाही. ती कन्या त्याच्याकडे शांत पण ठाम नजरेने पाहत म्हणाली, हे भंडार ब्राह्मणांचं आहे. इथे तुला फक्त सात्विक अन्न मिळेल. तुझ्या इच्छेचं समाधान मी करू शकत नाही. तिचा आवाज मधुर असला तरी त्यात एक विलक्षण सामर्थ्य दडलं होतं. भैरवनाथ तिच्या उत्तराने संतापला. तो डोळ्यात रोशन घेऊन म्हणाला, तू कोण आहेस? तू साधी कन्या नाहीस. तुझ्यामध्ये काहीतरी अद्भुत सामर्थ्य आहे. तो तिला पकडण्यासाठी मागे लागला. तेव्हा माता वैष्णव पवनरूप धारण करून त्रिकूट पर्वताकडे निघाल्या. त्यांच्या गतीत जणू वाऱ्याची वेगवान झुळूक सामावलेली होती. त्यांच्यासोबत होता त्यांचा विश्वासू सहचर वीर लंगूर. तो उंच उंच डोंगरावरून उड्या मारत मातेसोबत चालला होता. जणू मातेसाठी स्वतःचे प्राण पणाला लावायला तो सदैव तत्पर होता. मार्गात त्यांना एक वृद्ध योगी भेटला. तो जणू काळाचा साक्षीदार वाटत होता. डोळ्यात गूढ तेज, अंगावर भगवे वस्त्र. त्याने भैरवनाथाकडे पाहत कठोर स्वरात इशारा दिला, अरे मूर्खा, तुला कळत नाही का? जिचा तू पाठलाग करतो आहेस ती साधी कन्या नाही. ती तर आदिशक्ती आहे, जगन्माता. तिच्या तेजापुढे तुझं सामर्थ्य क्षणभंगूर आहे. पण भैरवनाथाला अहंकाराने आंधळं केलं होतं. तो हसत म्हणाला, मी कोणत्याही स्त्रीला जिंकू शकतो, हीही माझ्या वशात येईल.
मातेला माहीत होतं की हा राक्षसी अहंकार फक्त तिच्या तेजानेच संपेल. त्या एका गहन गुहेत जाऊन स्थिर झाल्या. नऊ दीर्घ महिने त्यांनी तिथे तपश्चर्या केली. त्या गुहेला आज आपण गर्भजून म्हणून ओळखतो. भक्त म्हणतात, जेव्हा आपण त्या गुहेतून जातो तेव्हा असा भास होतो की आपण पुन्हा आईच्या गर्भातून नवीन जीवन घेतो. अंधारलेल्या अरुंद मार्गातून जाताना जणू आत्मा शुद्ध होतो, पाप धुवून निघतात आणि एक नवीन जन्म मिळाल्याची अनुभूती येते. म्हणूनच या गुहेतून जाणं म्हणजे फक्त प्रवास नसतो, तर ते भक्तांसाठी पुनर्जन्मासमान मानलं जातं. भैरव मात्र तिथेही आला. गुहेच्या प्रवेशद्वारावर वीर लंगूर उभा राहिला. त्याने भैरवशी प्रखर युद्ध केलं. डोंगर दऱ्यांमध्ये त्यांचा रणगर्जना घुमू लागला. कधी लंगूर भैरवनाथाला मागे ढकलत होता, तर कधी भैरवाच्या पराक्रमासमोर थकू लागला. शेवटी क्षण आला की माता वैष्णवने स्वतःचं तेजस्वी स्वरूप धारण केलं. त्या चंडीच्या रूपात प्रकट झाल्या. त्यांचं दिव्य रूप पाहून संपूर्ण पर्वत थरथरला. हवा गरम ज्वाळांनी दाटून आली आणि आकाशात विजांचा कडकडाट झाला. त्या तेजस्वी रूपाने मातेने भैरवनाथाचा वध केला. एका क्षणात त्याचं धड एका ठिकाणी कोसळलं आणि त्याचा शिर त्रिकूट पर्वताच्या दुसऱ्या बाजूला आजच्या भैरव घाटीत जाऊन पडलं. तेव्हा करुणामयी मातेने भैरवला अंतिम वरदान दिलं की हे भैरव, जरी तू अहंकारी होतास तरी शेवटच्या क्षणी मला जाणलंस. माझ्या दर्शनानंतर जर कोणी तुझं दर्शन करील तर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आजही लाखो भक्त माता वैष्णवदेवीच्या दरबारात येतात. पहिल्यांदा ते पिंडीरूप मातेला वंदन करतात आणि नंतर भैरवनाथाचं दर्शन घेऊन यात्रा पूर्ण करतात. ही कथा फक्त युद्धाची नाही, तर श्रद्धेची, अहंकाराच्या विनाशाची आणि भक्तीच्या विजयाचीही आहे. पण आई ही आईचच. वध करूनही मातेने भैरवला शाप नाही दिला, उलट आशीर्वाद दिला की जो भक्त माझ्या पिंडीरूप दर्शनानंतर तुझं दर्शन करील त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आज लाखो भक्त माता वैष्णोदेवीच्या दरबारात येतात. पहिल्यांदा ते पिंडीरूप मातेला वंदन करतात आणि नंतर भैरवनाथाचं दर्शन घेऊन यात्रा पूर्ण करतात. ही कथा केवळ शक्तीचं प्रतीक नाही, तर आईच्या दयाळू आणि क्षमाशील हृदयाचंही दर्शन घडवते. माता वैष्णव हीच खरी संरक्षिका, पालनकर्ती आणि प्रेमाची मूर्ती आहे. तर अशाच पौराणिक कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि कॉमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या कथेसह. तोपर्यंत जय माता दी.